कर.
हाय.
किशी दे.
नमस्कार.
नमस्कार. नमस्कार, मी Aditi. Welcome back to my channel. तर आत्ता वाजलेत 11, 11:15 झालेत आणि मॅडम बघा आमच्या जागी आहेत. तिला भूक लागली आहे आणि मला म्हणते, मम्मी माझ्यासाठी काहीतरी खाऊ बनव. खाली बस, सिट डाऊन, सिट. तर आमचं माया लेकींचं आता हेच चाललंय, तिच्यासाठी खाऊ बनवते मी काहीतरी. तर म्हटलं तिला चल तुझ्यासाठी खाऊ बनवून देते. पटकन 10 मिनिटात होईल असा आलू पराठ्याची रेसिपी पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
मग चपाती खाती मी, मग आणि टाकून देते मम्मी, मग पिते मी.
उद्या सकाळी लवकर लवकर ऑर्डर आहे माझी. मग इथं मी कुकर लावला आहे, बटाटे शिजवून घेते आणि सकाळी लवकर ऑर्डर आहे त्यामुळं तयारी पण करून ठेवते आत्ताच. एक मिनिट. आणि इथं पिहूला आता मी खायला बनवते आहे. तिनं ॲक्च्युली खाल्लं नव्हतं काय आणि झोपली होती लवकर. आत्ता उठली आहे, म्हटलं जेव्हा उठेल तेव्हा बघू. आणि आत्ता ती मला कांदा घातलेला पराठा मागते आहे, म्हणजे अनियन टाकून पराठा. तिला माहीत आहे, आणि टाकून पराठा दे म्हणते मला. तर मग तेच आता दिवसभर ऑर्डर्स होत्या, बाहेर गेलतो, कंटाळा आलाय खरं, पण आता मॅडम मागतायत तर बनवावं तर लागेल. एवढ्या ऑर्डर सगळ्यांसाठी बनवते आणि माझ्याच लेकीसाठी बनवणार नाही असं नाही होणार. तर इथं कणिक मळायला घेतली आहे मी आणि तिच्यासाठी एक आलू पराठा पटकन बनवायचा आहे मला आणि तिला द्यायचा आहे. त्यासोबतच म्हटलं तुमच्यासोबत एक व्लॉग शेअर होईल तेवढाच. आज रविवार असल्यामुळे टाईम काही भेटला नाही ब्लॉग बनवायला, तर तेच मग आता तुमच्यासोबत एक ब्लॉग शेअर करते आहे. तर माझ्या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि काळजी घ्या तुमच्या बाळाची पण, आणि उपाशी असं झोपू देत जाऊ नका जसं मी केलं आहे आज, नाहीतर आपल्याला असं उठून करावं लागणारच. म्हणजे तसं तर मी कधी तिला झोपवत नाही उपाशी, पण आज काय करणार, आज ती झोपली लवकरच. गाडीवरती येताना बाहेर गेलो होतो आणि मग म्हटलं झोपू द्यावं. आणि तशी तर ती उठत नाही खरं, तिनं बाहेरच खाल्लं होतं थोडंफार. म्हटलं जेव्हा उठेल तेव्हा बघू, जर निम्या रात्रीचं वगैरे उठली तर मग तिच्यासाठी काहीतरी बिस्किट वगैरे, दूध बिस्किट द्यावं म्हटलेलं. पण ती आत्ताच उठली आहे 11:15ला आणि आत्ता म्हणते ती मला आलू पराठा बनवून दे. तर म्हटलं ठीक आहे चला, तिच्यासाठी आलू पराठा बनवून देते.
तर आता तेच कणिक मळते मी आणि कांदा घालून पराठा द्यायचा मॅडम. मला सकाळी लवकर ऑर्डर आहे एक, 7 वाजता आलू पराठे द्यायचे बनवून 5. आणि माझ्या आत्ता लक्षात आलं आहे की दही संपलं आहे म्हणून. आता सकाळी उठल्या उठल्या झेप्टोवरून ऑर्डर करेन मी दही पहिलं आणि मग दिवसाची सुरुवात होईल. ते तर तुम्हाला माहितीच आहे, दिवसभराच्या ऑर्डर, सकाळी सकाळी मिस्टरांचा टिफिन, मॅडमला आवरून स्कूलमध्ये घालवायचं असतं. हे घे. तर असं असतं सगळं दिवसभराचं रुटीन. इथं बघा कणिक घेतली आहे मी थोडीशी आणि इथं पोटॅटो थोडंसं किसून घेतलं आहे आणि थोडा कांदा, जेवढं बटाटे आहे तेवढंच कांदा घेतला आहे. आणि त्याच्यामध्ये टाकायला इथं थोडीशी मिरची पावडर आहे, हा आहे धने फूड, ही आहे आमचूर पावडर, मीठ आणि गरम मसाला. एवढं थोडंसं टाकते आहे मी. साधा सिम्पलच करते, पटकन होईल असा, फोडणीचा नाही बनवत आहे. आणि मस्त टेस्टी लागतो. आमचूर पावडर थोडीशी टाकली की टेस्ट येते छान. आणि ह्याच्यामध्ये कसुरी मेथी एक चिमट टाकायची. ओके, एक चिमट कसुरी मेथी. छान मिक्स करायचा आणि छान असा एक पराठा बनवून घ्यायचा बेबीसाठी. माझ्या पियूला हा पराठा खूप आवडतो. तर मळलेल्या कणकेची अशी एक छोटीशी लाटी बनवून घेतली, गोळा बनवला कांदा आणि पोटॅटोचं जे मिश्रण बनवलेलं आपण, मी त्यावरून एक छोटासा पराठा लाटून घेते. पिहूला पण टिफिनमध्ये कधी कधी देते मी, खूप आवडतो तिला. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. हे बघा मस्त असं छानसं. इकडं मी तवा तापत ठेवला आहे आधीच आणि छान असा पराठा लाटून घेतला आहे छोटासा. इकडं मी पराठा घेते आता भाजून छान असा. आणि इकडं बघा कशी खेळते, कसं चाललंय मस्त. आता ती अशी खाणार नाही, म्हणजे तिला ना आता दिलंय आणि खाल्लंय असं नाही, पटकन छान भूक लागलेली असली, कडक मूड छान असला खेळायचं की पटपट खाऊन टाकते. आता मला तिला खेळवत खेळवत खाऊ घालावं लागेल. आत्ता बघा 11:30 वाजलेत रात्रीच्या आणि आता ती खायला अजून तरी 10-15 मिनटं तरी लावेल तेवढा पराठा. आणि तिला खेळत खेळत आता खाऊ घालते आणि त्यानंतर झोपायला आता किती वाजतेत, 12 वाजतेत. आणि हा टाईम डेलीचाच आहे, रोज हा टाईम होतोच मला झोपायला. पण आता काय लेकरांकडे तर लक्ष द्यावं लागणार, ती आपली प्रायोरिटी आहे. आणि खरंच माझं बाळ खूप शांत आहे आणि खूप गोड आहे.
चला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि मी उद्या पण असाच डेली ब्लॉग घेऊन येणार आहे. आणि तुम्हाला जर असे माझे डेलीचे ब्लॉग बघायला आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू पुन्हा एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये. हां, say bye bye bye, good night, flying kiss. Good, very nice. Bye कर.
बाय.